तेव्हा तिकडं.
मालक त्यो बघा.
धन्या
काय रे, काय झालं?
काही नाही, ते गाडीचं चाक चिखलात रुतले, बाकी काही नाही.
मालक, याची ही गाडी आपल्या गाडीला हरवणार होती वय. हा, त्या दिवशी लय जोरात बोललास रे.
ए कोंड्या, हे म्हणजे असं झालं, तल फुटतीन चिलीम फुटती.
हा
हे असले मर तुकडे बैल घेऊन तू पाटलाच्या बैलाला हरविणार होय रे? हा
तोंडीबा, माझ्या बैलांनी काही बी बोलायचं नाही. माझ्या सर्जराच्या काय मला माहिती आहेत.
आ
मालक बघितली का गुरमी?
नाही तर काय.
अरे मालकाच्या बैला मोर तुझे बैल टिकणार आहेत का? हा लावतो का शरीर?
हा मालक, ए तू उतर खाली.
हा हा मालक दाखवा इंगा, चल लाव शर्यत. हा चल, होऊन जाऊ दे, चल घे.
मालक मालक या पुढं, पुढं बसा या.
आता काय झोप म्हणायची का काय ही? हा, उठ की रे बाबा,
काय काय झालं मालकीन बाई?
लई रात झाली. अरे मालकांचा अजून बी पत्त्या नाही. जा बघून ये जा, जा.
हाय
धोंड्या, ए धोंड्या, अरे अरे दार उघड,
हा आलो आलो बाबो, मी येतो आता. आलो मालक. हा आलो, या मालक.
अरे दार उघड.
तुझ्या आईचं बेन तुझ्या धाराडूर झोपतो व्हाय ना. हा, उद्याच्या उद्या जितकी बैला दावणीला असतील बाजारात नेऊन चट फुकून टाकायची,
हा हा हा
कळलं का?
होय मालक.
होय मालक, होय मालक, उभा उभा राहा. होय मालक, कधी येळेवर पाणी दावता का बैलासनी? कधी येळेवर वैरण घालता का बैलासनी? बैलाची चिपाड झालेली आहेत, बघितले का बैल?
काय हो, आज कंच्या बैलाला काही झालं वय?
काही झालं नाही. तुम्हाला कशाला पाहिजेत नसतं चौकशी?
अव तसं नाही, काल म्या बघितली तेव्हा समधी बैल चांगली होती.
हा होय मालक, सांच्याला समद्या बैलाला पाणी दावलं म्या. फोटो काढण्यासारखी बैल आहेत मालक आपली. रस्त्यानं चालले असतील ना तर लोक तरण्या बाईकडे बघणार नाहीत, पण आपल्या बैलाकडे बघतील. हा तीस गावमध्ये दावण आहे का कोणाची? हा
तीस गावामध्ये दावण नाही तर मग छाती कशी होते लोकांची? आमच्या मोहरा पैज लावायची छाती कशी होते म्हणतो मी.
कोंडीबा, कोणी र पैज मारली?
कोणी नाही मारली, आणि पैज मारली म्हणून तो काय जिंकतोय व्हय? पाटलाच्या गाडी मोहर गाडी काढायची म्हणजे काय गमजा वाटलं व्हय? दोन शेपट तर आहेत, छाती फुटून मरतील त्याची बैल.
कोंडे कुणावर पैसे लावले?
तुझ्या बा संग.
त्यो
अरे तो देशमुखाचा धन्या.
त्यो त्याच्या संकट पैस. अहो मालक, कांद्याला बिस्मिल्ला कशाला?
त्याला बिस्किटला वस्तीला बसून गप्पा लय सुचतात रे तुम्हासनी. हा, ध्यानात ठेवा, हत्तीवानी बैल झाली पाहिजेत. येत्या माई पुनवाला हत्तीवानी बैल झाली पाहिजेत, विमानासारखी गेली पाहिजेत बैल माझी. आणि ह्याच्यात जर का काम चुकारपणा झाला तर हंटरनं फोडून काढेन. tu ka patil म्हणतात आम्हासने.